नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. येवल्यातील वीर जवान संतोष रामदास पवार हे अनंतात विलीन, शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला. महाराष्ट्र पोलिसांच्या वतीनं यावेळी हवेत तीन बंदुकीच्या फेऱ्या झाडत मानवंदना देखील देण्यात आली. येवला तालुक्यातील तळवाडे येथील संतोष रामदास पवार यांना राजस्थान या ठिकाणी सुरतगड या ठिकाणी कर्तव्यावर असताना वीरमरण आलंय. वीर जवान संतोष पवार यांच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण येवला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. वीर जवान संतोष पवार यांचं पार्थिव राजस्थान येथून तळवाडे तालुका येवला या ठिकाणी दाखल झाल्यानंतर देशभक्तीपर गीतांनी समस्त ग्रामस्थांनी वीर जवान संतोष पवार यांना अखेरचा निरोप दिला. अंत्यविधीच्या ठिकाणी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलिसांच्या वतीनं वीर जवान संतोष पवार यांना मानवंदना देखील देण्यात आली आहे.
ढाण्या वाघ संतोष पवार याला वीर मरण प्राप्त झालेलं आहे. त्याला आम्ही आमच्या पोलीस दलाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच्या कुटुंबियांना हा दुःखाचा जो डोंगर आहे तो त्यांच्यावर जो कोसळलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि त्यांना परमेश्वर शक्ती देवो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येवला तालुक्यातील तलवाडे या गावचा सुपुत्र, भूमिपुत्र संतोष पवार हा भारतीय सैन्य दलात कार्यरत होता आणि अ, त्या जवानाला वीरमरण प्राप्त झालेलं आहे. त्या निमित्तानं आज पंचक्रोशीतील समस्त नागरिक या ठिकाणी त्याच्या अंत्यविधीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्या पवार कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, त्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तो सावरण्याची ताकद त्यांच्या कुटुंबियांना देवो यासाठी आम्ही प्रार्थना करतो आणि श्रद्धांजली अर्पण करतो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.